अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला, आपण खूप सेवा करतो, पण सेवा केल्यानंतर काही कामं असतात ते आपले होत नाही, सेवेमध्ये मन लागत नाही आणि बाकीचे काही जे दुसरे लोक आहेत ते कोणतीही सेवा नाही करत, त्यांना पण सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. मग आपण सेवा करून आपल्याला काहीच भेटत नाही, असं खूप जणांच्या मनामध्ये येत होतं. खूप जणांनी मला कॉल केले की दादा सेवा करावी वाटत नाही की आमचं एवढं दुःख आहे, हे महाराजांना कळत नसेल का, महाराजांना समजत नसेल का? याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप सेवेकरी असेल, दादा असेल तर फोन करून रडता, अक्षरशः रडता ते. ते म्हणतात दादा आम्ही काय पाप केलं असेल की एवढी सेवा करून पण आमचं कामच नाही होते. खूप रडता लोक, विनाकारण त्यांना त्रास देता. मग आपण महाराजांची जी दत्त महाराजांची असेल, स्वामी महाराजांची असेल, देवीची असेल, तुम्ही कोणाची सेवा करत असाल, जे खूप सेवा करत असेल त्यांना जास्त त्रास होतो. आणि काही काही जण म्हणतात मग बाकीचे जण सेवा नाही करत, मग त्यांचं कसं काय चांगलं होतं? कसं आहे, हे कर्म असतात. पाची बोट सारखे नाहीये, पाची बोट आहे ते सारखे नाहीये, प्रत्येकाचे कर्म हे वेगवेगळे आहे. आपण महाराजांची सेवा करत असेल, दत्त महाराजांची सेवा करत असाल, देवीची सेवा करत असाल, कोणतीही करत असाल, आपले कर्म असतात आणि आपले कर्म हे आपल्यालाच भोगावं लागत असतात. खूप सेवेकरी दादा असेल तर रडतात ते, दादा म्हणतात आम्हाला एवढं आमचं दुःख आहे, लग्नाचा प्रॉब्लेम असेल, जॉबचा प्रॉब्लेम असेल, आर्थिक प्रॉब्लेम असेल, कर्जबाजारीपणा असेल, ते म्हणतात आम्ही आता सुसाईड करतो, सुसाईड केल्याशिवाय आमच्याकडे पर्यायच नाहीये. पण तसं काहीच कधीच नाहीये. तुम्हाला कितीही संकट येऊ द्या, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ द्या, कितीही येऊ द्या, लग्न होत नाहीये, जॉब भेटत नाहीये, आर्थिक प्रॉब्लेम, घर होत नाहीये, संतान होत नाहीये, कोणताही प्रॉब्लेम असू द्या, सुसाईड करणं हा पर्याय नाहीये. सुसाईड म्हणजे आत्महत्या महादोषम, महादोष आहे. त्याच्यावर पर्याय म्हणजे आपण महाराजांना सोडायचं नाही. महाराजांना जो व्यक्ती सोडत नाही, महाराजांना धरून असतो, तोच व्यक्ती महाराजांच्या सोबत असतो आणि महाराज त्यांच्या सोबत असतात.
एक बसप्पा तेली यांची मी तुमचा त्यांचा अनुभव सांगतो. बसप्पा तेली म्हणून होते, ते महाराजांच्या सोबत असायचे. महाराज जिथं जायचे तिथं ते जायचे. घरामध्ये त्यांच्या खूप अडचणी होत्या, घरामध्ये पैसे नाही, काही नाही, काही नाही, खायला नाही, काही नाही, काही नाही. पण त्यांना महाराजांची गोडी लागली, महाराजांच्या सोबत जायचे ते. महाराज म्हणायचे की आमची सेवा अति कठीण, आम्ही एका ठिकाणी थांबत नाही, तू कशाला माझ्यासोबत येतो? पण ते म्हणता नाही, मला यायचं. त्यांना महाराजांच्या सेवेची गोडी लागली, महाराजांच्या सोबत चालू लागले. मग महाराजांच्या सोबत चालू असताना, चालत असताना त्यांना काटे टोचू लागले, साप दिसू लागले. हे अडचणी असतात आपल्या आयुष्यामध्ये, अडचणी असतात. साप असेल, हे साप म्हणजे एक प्रत्येक एक आहे की अडचणी असतात आपल्या आयुष्यामध्ये खूप. त्यांना काटे काटे टोचू लागले, साप दिसू लागले, विंचू दिसू लागले, ते घाबरू लागले. महाराज काय म्हटले की तू माझी सेवा करत असेल, माझी भक्ती करत असेल तर भिवू नको, त्या वाटेहून चाल, वाटेहून पळायचं नाही आपल्याला. कधी लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये पळायचं नाही. तुम्ही ज्या गोष्टीपासून पळता तर ते संकट तेवढं तुमच्या मागं येत असतं. तुम्ही त्या संकटाचा जर सामना केला ते संकट मागं जात असतं. त्यांनी तसंच केलं, घाबरलं नाही. सुरूत महाराज सोबत होते, पहिले घाबरले, घाम आला, नंतर महाराज सोबत होते, महाराजांच्या सोबत चालले, सापांनी काही नाही केलं. महाराज म्हटले ते साप घ्या आणि जाय घरी. ते म्हटले नाही, काय काय करू म्हणे या सापाचं, घेऊन जा म्हणे. घरी घेऊन आले, त्यांची बायको शिव्या देऊ लागली. ते साप महाराजांनी साप दिले असे म्हटले. ते म्हणे या सापाचं विष काढा आणि मला पिऊ घाला, सगळ्यांना मारून टाका म्हणे. मग ते म्हटले असं का बोलतीये महाराजांना, महाराजांचं आपण करतो किंवा महाराजांचं हे केलं तर लोक खूप नावं ठेवत असतात बघा. मग ते सोन्याचे साप निघतात. मला या अनुभवातून एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपला जो मुद्दा होता तो काय मुद्दा होता की तुमचं किती संकट असेल, काही असेल, जास्त ताण घ्यायचा नाही. आणि तुमचे कर्म असतात, प्रत्येकाचे पाची बोट सारखे नाही बघा. तुमचं कर्म वेगळं आहे, माझं कर्म वेगळं, आपलं पूर्वजन्मात आपलं कर्म असतं, हे खूप कर्म असतं. मग हे कर्म कमी करण्यासाठी त्याच्यासाठी काय मोठी गोष्ट करायची गरज आहे का? नाही. त्यासाठी काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले तुम्ही ज्या परिस्थितीमधून जात असाल, चांगली परिस्थिती असेल वाईट असेल, त्या परिस्थितीमधून जाताना आपला विचार आहे तो पॉझिटिव्ह ठेवा. महाराज आपल्या सोबत आहे, ऑल is well, Maharaj आपल्या सोबत आहे, आपण ह्या संकटातून बाहेर पडणार आहोत आणि 100% बाहेर पडणार आहे.
हा व्हिडिओ तुम्ही 10 वर्षांनी ऐका, तुम्हाला तीच पॉझिटिव्ह एनर्जी भेटणार आहे. तुम्ही संकटातून बाहेर पडणार आहात. महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवा. आपले कर्म करायचे, असं नाही की महाराजांवर विश्वास ठेवायचा आणि आपण झोपून राहायचं, हे नाही. कर्म करायचे, आपले जे काम आहे ते करायचं. महाराज तर सोबत असताच. आणि सेवा करताना कधीही मनामध्ये वाईट भावना ठेवायची नाही. मग माझ्यासोबतच का बरं होतं, महाराजांनी माझं वाईट केलं. खूप जण म्हणता ना, महाराजांनी माझं वाईट केलं, महाराजांची सेवा मी करणारच नाही. असं करू नका. तुम्ही सेवा केली काय आणि नाही केली काय, कोणाला काही फरक पडत नाही. आपण महाराजांकडे मागण्यासाठीच येतात. खूप जण आहे, जेवढे जण येतात ना ते मागण्यासाठीच येतात, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. असं कोणी म्हणत नाही महाराज मला फक्त तुम्हीच पाहिजे. असे एक दोन जणच असतात, बाकी सगळे मागण्यासाठीच असतात. तर आपली सेवा ही सेवा कंटिन्यू सुरू ठेवा. मनातले वाईट विचार तुमचे असेल तर वाईट विचार काढून टाका. आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्या, रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्या आणि सेवेला पहिल्यापासून सुरुवात करा. मनामध्ये किंतु परंतु आणू नका. दुसऱ्यांची बरोबरी आयुष्यात करू नका. आयुष्यात कधीच दुसऱ्यांची बरोबरी करायची नाही. आपलं काम आपण प्रामाणिक करायचं. महाराज सोबत असतात, महाराज नेहमी सोबत असतात आणि महाराज आपल्या पाठीशी असतात. सुसाईड या गोष्टी करायच्या नाही. जे पळपुटे लोक असतात ते सुसाईड करतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. जे संघर्ष करता, जे सेवा करता, जे सोडत नाही, चिकट सोडायचंच नाही. महाराजांना म्हणा तुम्ही आम्हाला आनंदात ठेवा ना सुखात ठेवा ना दुःखात ठेवा. महाराजांना सोडायचं नाही. कितीही संकट हो, तुमचं ही जी परिस्थिती आहे ती परिस्थिती निघून जाईल. दुसऱ्यांची बरोबरी करू नका. खूप जण म्हणतात आम्ही खूप सेवा करतो आणि दुसऱ्यांचं खूप चांगलं होतं, ते त्यांचे कर्म आहे. त्यांनी मागच्या जन्मी काही कर्म करून ठेवले असेल, ते कर्माचे त्यांना फळ आहे. म्हणून तुम्ही आयुष्यामध्ये कधीही लक्षात ठेवा, दुसऱ्यांची बरोबरी करू नका. आपण आपलं काम करायचं आणि तसं कामाची जी सेवा आहे ती तुम्हाला 100% भेटेल. महाराज सोबत असता. महाराज कधीही कोणाचं केलेली सेवा कधीही महाराज ठेवत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही कधीच ठेवत नाही. तुम्ही साधं महाराजांचे मठ असेल, केंद्र असेल, तिथून तिथं तुम्ही झाडून जरी मारलं, काही जरी सेवा केली, तुम्ही कोणतीही सेवा केली तर ती कधीही वाया जात नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही कोण काय करतोय, कोण काय बोलतोय हे डोक्यातून काढून टाका. महाराजांना आयुष्यात कधीही तुमचं चांगलं जरी झालं, वाईट जरी झालं, महाराजांना सोडायचं नाही. एक पक्क गाठ गुंतून ठेवायची, सोडायचंच नाही. जसं आपण भगवंताचं किंवा देवाचं नाव जर आपण घेतलं कंटिन्यू, देवाला पण आपली आठवण व्हायला पाहिजे, जशी महाराजांना आठवण व्हायला पाहिजे, तसं आपण दिवसभरातून महाराजांची आठवण काढायची, महाराज पण आपलं आठवण काढत असतात. म्हणून प्रामाणिक भक्ती करायची, कोणाला विनाकारण त्रास द्यायचा नाही. आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नये लोकात, ह्या गोष्टी करायच्या नाही. खूप जण सेवेकरी असतात, सगळे जण असतात, सगळे महाराजांची लेकरं आहेत.
म्हणून आपण काही मोठे आहोत आपण असं म्हणायचं नाही, आपण शून्य आहोत, आपण शून्यच राहायचं. तुम्ही कधीही शून्य म्हणून राहणार तर 100% तुम्ही मोठे होणार. ह्या गोष्टी सगळ्यांनी फॉलो करा, मनात किंतु परंतु आणायच्या नाही. आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहिजे असेल माझ्याकडून मला अवश्य कमेंट करून सांगा, आपण ते व्हिडिओ तयार करायचा प्रयत्न करूया. खूप सेवेकरी ते असेल, दादा असेल तर रडले, त्याच्यामुळे मला मनामध्ये मला वाटतं की आपण या गोष्टीवर बोलूया की मनामध्ये किंतु परंतु आणू नका आणि महाराजांशी रोज बोलायचं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.